माझ्याकडे एकच मुद्दा आहे का लग्न समारंभामध्ये आपण खर्च कमी करा, सगळ्या गोष्टी मान्य आहेत, पण लग्न जमण्यासाठी सुद्धा खूप अडचणी येतात, त्याच्या अपेक्षा खूप मोठ्या प्रमाणात आहेत. तर त्याचं वय, मुलाचं वय 35-40 पर्यंत होतात तर त्याच्या अपेक्षा पुऱ्या होत नाही. मग नंतर मग आपल्या समाजाव्यतिरिक्त आपण दुसऱ्या समाजामध्ये लग्न जमवत असतोय, तर शक्यतो आपल्या समाजामध्येच लग्न जमलं पाहिजे. थोड्या थोड्या अटी शर्ती कमी झाल्या पाहिजेत, एवढंच माझं एक म्हणणं आहे.
धन्यवाद सर, आपल्याला संधी आहे 1 मिनिटासाठी.
सर्व समाज बांधवांना नमस्कार.
अंतिम वेळ.
माझं नाव भगवान मोकाशी, शिरीषपाडा. मी एकच मुद्दा मांडणार आहे. मध्यंतरी एक आपल्या बांधवांनी मुद्दा मांडला होता की या समारंभामध्ये माणसांची संख्या कशी मर्यादित करावी, कशी मर्यादित म्हणजे करावी एवढं मांडला, पण कशी करावी याच्यावर चर्चा झाली नाही. मला असं वाटतं की एक साखरपुड्याचा कार्यक्रम आपण करतो, त्या साखरपुड्याच्या कार्यक्रमाला आपल्या नातेवाईक, त्याचा नातेवाईक, त्याचा नातेवाईक अशा तिसऱ्या चौथ्या टप्प्यापर्यंत आपण जातो. तर त्याच्याऐवजी मी, माझं कुटुंब, माझे भाऊ आणि यांच्या जेवढी टच मंडळी आहे यांना साखरपुड्याला बोलवलं तर निश्चितपणे ही संख्या आपला मर्यादित करता येईल. तर याच्यामध्ये त्या तिसऱ्या नातेवाईकांना वाईट वाटून घेण्याचं काम नाही, कारण मग त्यांना असं वाटतं की आम्हाला बोलवलं नाही, तुम्हालाच बोलवलं. तर इथे जर तो असा ठराव झाला की बाबा मी, माझं कुटुंब, माझे भाऊ आणि त्यांना असले टच नातेवाईक एवढ्यांना साखरपुड्याला जर बोलवलं तर निश्चितपणे ही संख्या मर्यादित करता येईल. लग्नाला तुम्ही मित्रमंडळींना बोलवा, त्यामध्ये माझं काही दुमत नाही. Thank you.
आदरणीय व्यासपीठ, सर्व कुणबी समाज बांधवांनो, माझ्या अगोदरच्या बऱ्याच वक्त्यांनी या विषयावर चर्चा केलेली आहे.
हॅलो.
मी निश्चितपणे असं म्हणेन की लग्न समारंभ करत असताना ज्या अनिष्ट प्रथा या नात्यानं आपण साखरपुडा वगैरे याच्यावर बरीच चर्चा झाली, तो फक्त मी एकाच विषयावर चर्चा करेन की बाबा त्याच्यावर मर्यादा काय असावी. तर हा जो विवाह सोहळा एकच दिवशी असावा, येणारा जो खर्च आहे या खर्चाच्या बाबतीत कोणीही इथे उल्लेख केलेला नाही, म्हणून मी तो मुद्दा इथे घेण्यासाठी आलो. का तो जो खर्च आहे तो लिमिटेड लोकांमध्ये, म्हणजे 500 ते 600 200 काय असतील ते आता आपल्या समाजाने याच्यावर आपले जे प्रमुख मंडळी आहेत ते ठरवतील. आणि हे करत असताना तो जो खर्च आहे तो दोन्ही ठिकाणी असावा, वधू आणि वर यांच्याकडनं तो खर्च असावा, एवढंच मला हे सुचवावंसं वाटलं. धन्यवाद.
खरं तर 10 तोळ्याची किंवा 20 तोळ्याची किंवा 25 तोळ्याची गंठण किंवा चेन जर केली तर प्रतिष्ठा होते का समाजात, हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि त्याच्यामुळं मग सगळ्या त्यांच्या फ्रेंड सर्कल असतात की माझ्या मैत्रिणीला 25 तोळ्याची गंठण केलेली आहे किंवा नवऱ्याला मी साखरपुड्याला छोटी चेन दिली आहे आणि अंगठ्या दिलेल्या आहेत. तर त्याच्यावर जर खूप चर्चा केली तर खूप बरं होईल. 1 लाखाचा भाव आत्ताच आहे, याच्या पुढे अजून किती होईल? एक साधा 25 तोळ्याची जरी गंठण द्यायची ठरली तर 25 लाख रुपये लागणार आहेत. सो समाजाने याच्यावर खूप विचार विनिमय करणं खूप गरजेचं आहे. आणि ती प्रतिष्ठा नाही हे जर ठामपणे सांगितलं तरच आपण खरोखर ह्या अशा कार्यक्रमांची सफल पूर्ती होईल असं मला वाटतं. धन्यवाद.
विलास भोईर गांधले.
लग्नामध्ये स्पर्धा जी असते ती गरीब आणि श्रीमंत, यामध्ये श्रीमंत व्यक्तींनी या ठिकाणी ज्यांच्याकडे भरपूर पैसा आहे, प्रथम त्यांनी आपण समाजापुढे आदर्शासाठी किती मोठं लग्न करायचं हे त्यांनी निर्णय घ्यायचा. दुसरा गोष्ट की मुलीच्या लग्नाच्या बाबतीत डॉक्टर शरद यांनी सांगितलं त्याप्रमाणे की निर्णय पालकांनी घ्या. मुली म्हणेल मला हा पसंत नाही, त्याच्यावर चर्चा करा, मुलीला आपल्या समजवण्याचा प्रयत्न करा. तिसरा एक मुद्दा आहे की जे आपली उसकी हळद जी असते ती दोन्हीकडे पोचवावी लागते, त्याची आवश्यकता आहे का, त्या बाबतीमध्ये विचार व्हावा. धन्यवाद.